चला, आजचा आपला 6वा दिवस, कामाच्या ठिकाणी घडणारी जादू. कोणतंही एखादं काम, एखादी कला असेल किंवा एखादी विद्याशाखा असेल किंवा एखादं कौशल्य तुम्ही हातात घेतलं तर त्या क्षेत्रामध्ये अगदी टोकापर्यंत जा. काम करता येईल तेवढं काम करा. त्यामध्ये आत्तापर्यंत जेवढं काम झालं त्या सीमेच्या पलीकडे जा. सीमेच्या सीमांनाही पार करा आणि या प्रयत्नात तुम्ही स्वतःला जादूच्या प्रांतात कधी घेऊन जाल हे तुमचं तुम्हाला देखील कळणार नाही. म्हणजे इतकं तुम्ही त्या कामाबद्दल आनंद व्यक्त करून करा, आपुलकीने करा, प्रेमाने करा ते काम, की त्याची जी एक सीमा झालेली आहे त्या सीमेच्या पलीकडं तुम्ही जा. म्हणजे सुनील गावस्करनी जी सीमा तयार केली होती त्यांच्या कामाची, त्याला सचिन तेंडुलकरनी तोडलं. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या कामाला शिद्दत द्या, मनापासून करा, त्याच्याबद्दल आभार माना, त्याच्याबद्दल आपुलकी, त्याच्याबद्दल प्रेम व्यक्त करा. म्हणजे ते काम तुम्हाला किती पैसा आणि प्रसिद्धी देईल हे तुमचं तुम्हालाही लक्षात येणार नाही आणि इथे सहज होईल. तुम्ही फक्त त्या कामाबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. अतिशय गरिबीत जन्माला आलेली व्यक्ती शून्यापासून सुरुवात करते आणि थोडंफार शिक्षण असतं, पण राष्ट्राध्यक्ष बनते किंवा सार्वजनिक क्षेत्रातील सुप्रसिद्ध व्यक्ती बनते किंवा स्वतःचं साम्राज्य निर्माण करते आणि जगातल्या धनवान व्यक्तीमध्ये एक व्यक्ती बनते ती. हे असं का घडतं? आणि काही वेळा दोन व्यक्ती एकाच वेळी कारकिर्दी सुरू करतात. एकाची कारकीर्द यशाकडून अजून यशाकडे चढत्या क्रमाने सुरू असते आणि दुसरी व्यक्ती कितीही प्रयत्न केले तरी ती तिथल्या तिथंच असते. अगदी थोडंफार यश त्याच्या पदरी पडतं. असं कसं घडतं? असं कसं घडू शकतं? काम तर दोन्ही करतायत, मेहनत तर दोन्ही करतायत. मग काही लोक एक बेंचमार्क असतो तिथंपर्यंत जातात आणि काही फक्त ठीक आहे चाललंय ना करू ना. तर हे का होतं? तर यशापर्यंत पोहोचविणारा दुवा असतो कृतज्ञता. जे तुम्ही त्या कामाबद्दल किती प्रेम दाखवताय, आपुलकी दाखवताय, कृतज्ञता व्यक्त करताय, त्याच्यावरती अवलंबून आहे की तुम्ही त्या कामातून किती वर जाणार. तुम्ही जर त्या कामाबद्दल चिडचिड करताय, मला जॉबला जायला लागतंय, मला हेच करायला लागतंय, मलाच बॉसने इतकं काम दिलं, ही जर निगेटिव्हिटी तुम्ही कामाबद्दल देत असाल तर त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. तर जे काही आपलं काम आहे त्याला मनापासून करणं, एन्जॉय करून करणं, कृतज्ञता व्यक्त करून करणं, तर ते यश तुम्हाला त्या कामातून मिळेल. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार यशाला तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल तर तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगायला हवी. म्हणूनच कृतज्ञतेशिवाय कायमस्वरूपी यश मिळणं अशक्य आहे. कारण जे तुम्हाला यश मिळणार आहे ते कृतज्ञतेच्या शिवाय अशक्य आहे. आणि ही रियालिटी आहे आणि ही रियालिटी मी अनुभवते म्हणून मी आज तुमच्यासमोर आहे. इथं हा मॅजिक हा सेशन घेणं हे इतकं सोपं नाही आहे. फक्त कृतज्ञता व्यक्त करणं हे नाही आहे इतकं सोपं. त्याला प्रॅक्टिस लागते, त्याला मनापासून त्या कामाबद्दल आपुलकी प्रेम पाहिजे तर तुम्हाला ते काम तुम्हाला वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. मी जे काम करते तेच काम इथं खूप जण करतात आणि मी ज्यांच्याकडून शिकले त्यांच्याकडं तर आता 15,000च्या वर लोक असतील, पण ते जे देत आहेत आणि मी जे देते त्याच्यामध्ये फरक आहे. त्यांचं द्यायची पद्धत वेगळी आहे, माझी द्यायची पद्धत वेगळी आहे. मी इथं रिझल्ट ओरिएंटेड देते, ते तिथं फक्त लेसन वाचतात आणि जे काही तुमचे क्वेश्चन आन्सर असतात करून घेतात, झालं. बाकी ते प्रॅक्टिकली काही करून घेत नाही तुमच्याकडनं. इथं मी प्रॅक्टिकली सगळ्यांना करून घेते, विचारते लिहिलं का, काय झालं तुमच्या आयुष्यामध्ये, कसं झालं, काय केलं. त्याच्यामुळे हा वर्कशॉप सुरू आहे. तर रिझल्ट जिथं येतो तिथं यश येतंच. अजून मी कुठंही हे जे डिजिटल मार्केटिंग जे आहे तिथं अजून कुठंही माझी ॲड नाही आहे. कुठंही फेसबुकवर नाही आहे, कुठं यूट्यूबला नाही आहे, कुठं नाही आहे अजून मी. तरीही माझे हे वर्कशॉप चालतात. ठीक आहे, जास्त लोक नसतात, पण ज्यांना गरज आहे ते आपोआप जॉईन होतात. मला त्यांनाच द्यायचं आहे की जे मनापासून करतात.
तर आपल्या कामाबद्दल आपण तितकं मनापासून प्रेम व्यक्त केलं पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, तर त्या कामात तुम्हाला यश आहे. तुमच्या कामात, नोकरीत, व्यवसायात यश मिळण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टीमध्ये वाढ होण्यासाठी, म्हणजेच निरनिराळ्या संधी उपलब्ध होण्यासाठी, बढती मिळण्यासाठी, पैसा मिळण्यासाठी, चमकदार कल्पनासाठी, प्रेरणा मिळण्यासाठी, तुमच्या कामाची योग्यता ओळखण्यासाठी, तुमचं कौतुक होण्यासाठी तुम्हाला तुमच्या कामाबद्दल, नोकरी व्यवसायाबद्दल कृतज्ञता बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जेवढे कृतज्ञ राहाल तेवढे कृतज्ञ राहण्यासारखी कारणं तुम्हाला अधिकाधिक मिळू लागतील. तर तुम्ही कृतज्ञ राहायला सुरुवात केली तर तुम्ही त्याच गोष्टी आकर्षित करणार आणि त्याच गोष्टी तुम्हाला मिळत राहणार. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला आयुष्यात कोणत्याही गोष्टीत वाढ हवी असेल तर तुमच्याकडे ते आधीच आहे, जेवढं आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगणे आवश्यक आहे. म्हणजे आत्ता तुमच्याजवळ जे काम आहे ते मी करू शकते, त्याच्यातून मला पैसा मिळतोय, त्याबद्दल तुम्ही मनापासून कृतज्ञ राहिलं पाहिजे. म्हणजे आत्ताचं जे काम आहे तुमचं, त्या कामाबद्दल तुम्ही मनापासून कृतज्ञता व्यक्त करा, तर तुम्हाला पुढं तुमच्या आयुष्यामध्ये त्या कामाबद्दल जे काही पाहिजे आहे किंवा अजून काही तुम्हाला तुमच्या कामामध्ये पुढं जायचं आहे तर ते तुम्हाला सहज मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला आधी तुम्ही जे आत्ता करताय त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करणं इम्पॉर्टंट आहे. तर आपलं हे नेहमीचं वागतं जे प्रत्येक गोष्टीसाठी लागू पडतं की ज्याला स्वतःच्या कामाबद्दल कृतज्ञता आहे त्याला ते आणखी दिलं जाईल आणि त्याच्याकडे किंवा तिच्याकडे ते मुबलक प्रमाणात उपलब्ध होईल. आणि ज्याला स्वतःच्या कामाबद्दल कृतज्ञता नाही त्याच्याकडून किंवा तिच्याकडून जे आहे तेही हिरावून घेतलं जाईल. म्हणजे तुम्ही जर तुमच्या कामाबद्दल कृतज्ञ नसाल तर जे काम तुमच्याबद्दल आहे, कृतज्ञ नाही म्हणजे याचा अर्थ काय की तिथं निगेटिव्हिटी तुम्ही त्या कामाला देताय, चिडचिड करताय, कटकट करताय, हेच मला दिलं, असंच मला दिलं, मग समोरचा काय करणार, जाऊ दे ना, तुला कशाला द्यायचं, मग राहू दे. म्हणजे आपोआप ते काम तुम्हाला दिलं जाणार नाही, ते काम काढून घेतलं जाईल. तुमच्या कामाबद्दल जर तुम्हाला कृतज्ञता असेल तर साहजिकच तुम्ही कामाच्या ठिकाणी जास्त कष्ट करणार आणि जेव्हा तुम्ही जास्त द्याल त्याच्या बदल्यात तुम्हाला जास्त पैसा मिळेल.
आणि यशात तुमच्या वाढच होईल. तुम्हाला जर कामाबद्दल कृतज्ञता वाटत नसेल तर आपोआपच तुम्ही त्या कामामध्ये कमी प्रमाण देणार किंवा कमी करणार ते काम. तर काम करायला लागले की त्यातून मिळणारा लाभही कमीच होणार, त्यामुळे पैसाही तुम्हाला कमीच मिळणार.